नमस्कार. नंदिनी जीवामधले गैरसमज दूर झालेले असतात. तेव्हा नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा, काल आपल्या पिहूने आपण जी पार्टी केली ना त्याचा व्हिडिओ केलाय, तुम्हाला तर माहितीच आहे ना. तेव्हा जीवा म्हणतो, हो, माझ्या तर ती गोष्ट लक्षातच नव्हती. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, पण पिहूने तो मोबाईल कुठे ठेवला? तुमच्या मोबाईलमध्ये केले बहुतेक. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो, माझ्याच मोबाईलमध्ये केले. तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बोलतो, थांबा, मी तो मोबाईल घेऊन आलो. आणि लगेच जीवा तो मोबाईल आणण्यासाठी गेलेला असतो. तेवढ्यात तिथे पार्थ आणि काव्या आलेले असतात. त्यावेळेला काव्या नंदिनीला एकटं बसलेलं बघून बोलते, ताई अगं काय झालं, किती रात्र झाले आणि तू एकटी का बसलेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काही नाही, खरं सांगायचं तर खूपच कंटाळा आला होता म्हणून एकटी बसले होते, पण एवढं काही झालं नाही बरं का. खरं सांगायचं तर जीवासुद्धा माझ्यासोबतच बसले होते, आत्ताच गेलेत ते. अगं काल नाही का पिहूने रेकॉर्डिंग केलंय, तो व्हिडिओ बनवलाय, तो व्हिडिओ मला बघायचा आहे आणि म्हणून तर मी त्यांना तो मोबाईल आणायला सांगितलं. तेव्हा लगेच काव्या बोलते, अच्छा म्हणजे तू त्या व्हिडिओसाठी इथे थांबलेस तर. तेव्हा पार्थ म्हणतो, आपण सुद्धा बघूया की, त्या निमित्ताने आपल्याला सुद्धा जरा विरंगुळा होईल. तेव्हा नंदिनी बोलते, हो ना, काल आईबाबांच्या चेहऱ्यावरती किती आनंद होता, मला तो आनंदच बघायचा आहे. त्यांचे हसमुख चेहरे, त्यांनी बोललेली प्रत्येक कविता मला परत परत ऐकावीशी वाटते. त्यांचं प्रेम किती आहे ना एकमेकांवरती, तसं माणसांचं प्रेम पाहिजे. खरं सांगायचं तर नवरा बायकोंच्या मध्ये असं जर का प्रेम असेल ना तर नातं कधी तुटूच शकत नाही. तेवढ्यात मात्र जीवा तिथे आलेला असतो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी हा घे मोबाईल, ह्याच्यामध्ये आहे बघ तो व्हिडिओ. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी पटकन बघा, आम्हाला सुद्धा दाखवा. तेव्हा नंदिनी बोलते हो, आणि नंदिनी जीवाचा मोबाईल चेक करत असते. त्यावेळेला तो व्हिडिओ तिला भेटतो आणि लगेच नंदिनी तो व्हिडिओ स्टार्ट करते. नंदिनीने तो व्हिडिओ स्टार्ट केल्यानंतर पहिल्या पहिल्यांदा सगळे व्हिडिओ एकदम छान दिसत असतात. अचानक तिच्या तोंडावरती कुणीतरी हात ठेवला आणि तिला फरफटत फरफटत वरती नेलं हे दिसतं आणि नंतर मात्र बोलण्याचा आवाज येत असतो. त्यावेळेला वसु आत्या पिहूशी काहीतरी बोलते हे सगळेजण ऐकत असतात. तेव्हा नंदिनी, पार्थ, काव्या, जीवा यांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. तेव्हा मात्र सगळेजण खूपच घाबरलेले असतात. सगळ्यांना काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला मात्र नंदिनी बोलते, पार्थ काय घडलंय बघा, म्हणजे पिहू या गोष्टीसाठी घाबरत होती. तेव्हा मात्र जीवा बोलतो, हद्दपार केली या आत्याने, या वेळेला मात्र मी तिला सोडणार नाही, या वेळेला मात्र तिची लायकी मी तिला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर मला या गोष्टीवरती वादच घालायचा नाही आहे, आता सर्व काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी जीवा वसु आत्याला हाक मारणार. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा जीवा शांत व्हा, आपण उद्या सकाळी या विषयावर बोलूया. वसु आत्यानी जे काही केलंय ते वाईटच केलंय, याचे परिणाम त्यांना भोगावेच लागतील. पण आज आई आणि बाबांची अॅनिव्हर्सरी आहे आणि त्यांची पार्टी आताच थोड्या वेळापूर्वी संपली आहे. त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या, त्यांच्या आयुष्यात कोणतंही विघ्न यायला नको. जीवा, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, कधी एकदाचा उद्याचा दिवस उजाडतोय आणि कधी एकदा मी सर्व काही त्या वसु आत्यासमोर मांडतोय आणि तिला जाब विचारतोय, तोपर्यंत काही केल्या मला मात्र शांतता मिळणार नाही. हे ऐकताच मात्र खूपच राग आलेला असतो तो म्हणजे पार्थला. पार्थ बोलतो, वसु आत्याची कमाल आहे, खरंच मानलं पाहिजे तिला, ही असं कसं काय वागू शकते? त्यावेळेला नंदिनी बोलते, मला तर डाऊट होताच, कारण मी पिहूला प्रत्येक वेळेला विचारायची पण पिहू मात्र टाळायची. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे जीवा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. त्यावेळेला तो नंदिनीला बोलतो, नंदिनी आता तुम्ही मला थांबवलंच म्हणून, नाहीतर आता काही वसु आत्याचं खरं नव्हतं. नंदिनी आता मी एकेकाची वाट लावली असती, वाट. काही झालं तरी सुद्धा मी एकेकाला सोडलं नसतं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा तुमच्या रागावरती कंट्रोल ठेवत जा, कारण तुमचा हा राग आपल्याला खूपच घातक ठरू शकतो. वसु आत्या कशी आहेत हे तुम्हाला कळलंय ना? जीवा प्लीज तुम्ही जरा शांततेने घेत जा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, खरं सांगू का, मला आता खूप भीती वाटायला लागले. खरं सांगायचं तर वसु आत्या ज्या पद्धतीने वागतेय ती पद्धत चुकीची आहे आणि तिला या गोष्टीचं उत्तर द्यावंच लागणार. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, उत्तर तर द्यावंच लागणार, पण उद्या सकाळी. इकडे सकाळी सकाळी सगळेजण ब्रेकफास्टसाठी जमलेले असतात. त्यावेळेला मुलांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले हे मात्र बघून मानिनी बोलते, काय झालंय, तुमच्यामध्ये काही बिनसलंय का? अरे काल एवढं आम्ही तुम्हाला समजावलं तरी सुद्धा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, आई प्लीज आमच्यामध्ये काही बिनसलेलं नाही. खरं सांगायचंय तर काल आम्ही गप्प होतो कारण तुमचं अॅनिव्हर्सरी होती म्हणून, पण आता मात्र आम्हाला गप्प राहायचं नाही आई. तेव्हा मानिनी आणि विक्रमादित्य बोलतात, हे बघा आम्हाला घाबरवू नका, जे काही असेल ते प्लीज सांगा, तुम्ही जर का सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, खरं सांगू का जीवा, प्लीज सांग काय झालंय. जीवा तू जर का सांगितलंस तर खरंच बरं होईल. तेव्हा मात्र जीवा मोठ्यानी बोलतो, काही झालं नाही आणि मला एकच गोष्ट सांगायची आहे आई, प्रत्येक वेळेला शांत मी बसणार नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी तू तरी सांग. तेव्हा नंदिनी जीवाच्या मोबाईलमधला व्हिडिओ मानिनी आणि विक्रमादित्यला दाखवते. तो व्हिडिओ बघितल्यानंतर विक्रमादित्य मोठ्यानी, वसुताई. तेव्हा मात्र इकडे वसुताई तिच्या बेडरूममध्ये चहा पित असते आणि तिच्या हातातून चहाचा पेलाच खाली पडलेला असतो.
ती लगेच रम्याला बोलते, रम्या अगं विक्रम अशी का हाक मारतोय? तेव्हा मात्र रम्या बोलते, आई चल खाली, काहीतरी भयानक झालंय बहुतेक. आई काय झालं असेल, सगळं काही ठीक असेल ना? तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, ते खाली गेल्यावरतीच कळेल ना रम्या, आपण खाली जाऊया का? तेव्हा लगेच वसु आत्या असं बोलताच रम्या बोलते, हो चल खाली जाऊया. आणि लगेच ती खाली जायला निघतात. तेव्हा मात्र ती दोघी खाली आल्यानंतर विक्रमादित्य वसु आत्यावर धावत धावत जातात आणि तिला मारणार. तेवढ्यात मात्र मानिनी बोलते, थांबा. आणि मानिनी वसु आत्याच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देते. मानिनी बोलते, खरंच वसुताई तुम्ही तर हद्द पार केलीत. तेव्हा मात्र रम्या बोलते, मामी तू माझ्या आईवरती हात कसा काय उचललास? तेव्हा मात्र मानिनी बोलते, रम्या तू तर गप्पच बस, तुझी आई काही धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नाहीये रम्या, तुला माहिती तरी आहे का तुझ्या आईने काय केलंय ते? आधी तुझ्या आईला विचार आणि नंतर माझ्याशी बोल. तेव्हा लगेच रम्या बोलते, प्लीज आधी माझ्या आईने काय केलंय ना ते मला सांग आणि नंतर बोल. तेव्हा मात्र लगेच विक्रमादित्य तो व्हिडिओ दाखवतात आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर मात्र वसु आत्याच्या पायाखालची जमीनच सरकते. विक्रमादित्य बोलतात, वसुताई खरंच कमाल आहे तुझी, माझ्या मुलांच्या आयुष्याची माती करून काय मिळालं तुला? वसुताई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, आता मात्र तू माझ्या मनातून साप उतरलीस. वसुताई मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र वसु आत्याला खूपच राग आलेला असतो. वसु आत्या खूप चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर देशमुखांचा काय निर्णय असेल? या नालायक वसूला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.